आपल्या रसिको, आपल्याला माहितीच आहे, आपल्या खंडाळा पंचक्रोशीमध्ये वाटद MIDC येऊ पाहते, तरी आपल्या खंडाळा पंचक्रोशीतील सर्व गावांचा यासाठी विरोध आहेच. परंतु काही समाज बांधव याला समर्थन करतायत, हे फार चुकीचं आहे. कारण विकासाच्या नावाखाली शेवटी आपले गाव भकास होणार, हे मात्र नक्की. त्यासाठी आपण हा अस्तित्वाचा लढा लढतोय आणि या लढ्यासाठी खास मार्गदर्शन करताय आमचे प्रथमेश दादा गावणकर साहेब. आपण या व्यक्तीच्या पाठीमागे 100% खात्रीने उभे राहायचं आहे आणि हा आपला लढा संपुष्टात आपण आणायचा आहे आणि MIDC आपल्याला रद्द करायचे. मित्रांनो, हे माझं सांगणं आहे. आणि माझे गावकरी मंडळी आहेत, माझे शेतकरी बांधव आहेत, हा समाज पूर्ण शेतकरी बांधवांचा आहे. म्हणून शेतकरी बांधवांना माझी एक विनंती आहे की मला काय गीतातून सांगायचं बघा, फक्त थोडक्यात घेतोय, म्हणून काय म्हणायचं आहे. माझ्या शेतकरी बांधवांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, तरुण तरुणाईंनो, आपल्याला एक विनंती करतोय, हा लढा आपण लढायचा आहे आणि जिंकून दाखवायचा आहे. म्हणून काय म्हणायचंय, माझ्या शेतकरी बांधवांनो, एकजुटीने लढूया. माझ्या शेतकरी बांधवांनो, एकजुटीने लढूया. वाटद MIDC ला आपण हद्दपार करूया. वाटद MIDC ला चला हद्दपार करूया. माझ्या शेतकरी बांधवांनो, माझ्या तरुण तरुणाईंनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, एकजुटीने लढूया. माझ्या शेतकरी बांधवांनो, एकजुटीने लढूया. वाटद MIDC ला चला हद्दपार करूया. वाटद MIDC ला चला हद्दपार करूया.